आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोखोक बातमी शहरात वाहन चोरीच्या गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असल्याने त्याबाबत कारवाई करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांकडून देण्यात आल्या होत्या कोरेवगाव पार्क पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता या गुन्ह्याचा तपास करताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांना आरोपीबद्दल माहिती मिळाली त्यानंतर आरोपी अभिषेक शरद पवार वैवर्ष छत्तीस राहणार गुरुवारपेठ पंच हाऊस टॉवर जवळ पुणे हा कालापूर टोल नाका या ठिकाणी गाडीसह येत असल्याची माहिती मिळाल्याने तपास पथकानं सापळा रचून आरोपी ताब्यात घेतले त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं कोरेगाव पार्क हडपसर एरवडा खडक भारतीय विद्यापीठ शिवाजीनगर या भागातून वेळोवेळी दुचाकी चोरी केल्याचे सांगितले यापूर्वीही त्याच्यावर पुणे शहरात मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते त्याच्यासोबत सुजित दत्तात्रय कुंभार वैवर्ष छत्तीस राहणार कोहणपूर खेड शिवापूर तालुका हवेली जिल्हा पुणे हा देखील सराईत वाहन चोर असल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यालाही पोलिसांनी अटक केली गुन्ह्याच्या तपासात दोन्ही आरोपींकडून सात गुन्हे उघडकीस आले त्यामध्ये दहा लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा माल पोलिसांनी हस्तगत केलाय त्यामध्ये एक मारुती सुजुकी कंपनीची इर्टिका गाडी एक टेम्पो एक हिरो होंडा फॅशन प्लस दोन स्प्लेंडर प्लस एक ॲक्टिवा एक युनिकॉर्न अशा दोन चारचाकी व पाच दुचाकी जप्त करण्यात आलेत या चारचाकी व दुचाकी या खालापूर खडक एरवडा कोरेगाव पार्क शिवाजीनगर कात्रज पुणे शहर या ठिकाणाहून हस्तगत करण्यात आलेत सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुंभार सहा पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग प्रवीण पाटील पोलीस उपायुक्त परिमंडल दोस मारदना पाटील सहाय्य पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम कोरेगाव पार्क पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला पोलीस निरीक्षक गुणे चेतन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव पोलीस ठाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत चव्हाण पोलीस उपनिरीक्षक शांतीमल कोळहुरे तपास पथकाचे पोलीस आमदार विजय सावंत रमजान शेख मयूर शिंदे प्रवीण पडवळ संदीप जडर राहुल शिबेताळ राहुल मोकाशी योगेश सनवणे हनुमंत जगताप या पथकानं तपास करून ही कामगिरी केली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत चव्हाण करत आहेत